सुमारे एक महिन्यापूर्वी राहुरी शहरातील शिवाजी चौक येथील नागपाल यांच्या कापड दुकानासमोरील ओट्यावरून रेडीमेड कपड्यांचा बॉक्स चोरून नेल्याची घटना घडली होती. सदर गुन्ह्यातील आरोपीच्या राहुरी पोलीस पथकाने ठाणे येथे मुसक्या आवळून ताब्यात घेतले. राहुरी शहरातील शिवाजी चौक परिसरात सुधीर हरजीत नागपाल यांचे राजेश गारमेंट नावाचे रेडीमेड कापडाचे दुकान आहे. दिनांक 24 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 10:30 वाजेच्या दरम्यान नागपाल यांच्या दुकानात 75,000 रुपये किमतीचे रेडीमेड कपड्यांचा बॉक्स आला होता. तेव्हा नागपाल यांनी तो बॉक्स दुकानाच्या ओट्यावर ठेवला होता. तेव्हा एक भामटा आला आणि कापडाच्या बॉक्सजवळच बसला. त्यांच्याकडे कोणाचे लक्ष नसल्याचे पाहून त्या भामट्याने सदर कपड्यांचा बॉक्स उचलून समोरच उभ्या असलेल्या एका रिक्षात नेऊन ठेवला आणि तो देखील रिक्षात बसून तो शिवाजी चौक ते शनी चौक मार्गे पसार झाला होता. सुधीर हरजीत नागपाल यांच्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार सूरज गायकवाड, राहुल यादव, प्रमोद ढाकणे, नदीम शेख, सतीश कोराडे, सचिन ताजने, अंकुश भोसले आदी पोलीस पथकाने सदर गुन्ह्यात मिळालेल्या CCTV फुटेजच्या आधारे आरोपीचा शोध घेण्यास सुरुवात केली. दरम्यान आरोपीचा सुगावा लागताच पोलीस पथकाने ठाणे येथील अंबरनाथ येथे जाऊन आरोपी रवी राजू अरकेरी याला त्यांच्या राहत्या घरातून ताब्यात घेतले. त्यांच्याकडे गुन्ह्याबाबत चौकशी केली असता त्याने सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरे दिली, मात्र पोलिसी खाक्या दाखवताच त्याने गुन्ह्याची कबुली दिली. सदर आरोपी रविराजू अरकेरी याला जेरबंद करण्यात आले असून त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेली रिक्षा व मुद्देमाल जप्त करण्याचे काम पोलीस पथकांकडून सुरू आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार तुळशीदास गीते व हवालदार संदीप ठाणगे हे करीत आहे. ब्युरो रिपोर्ट, राहुरी प्रतिनिधी.